मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की जानकी ही गावांसमोर सगळ्यांसमोर सांगत असते की मी शेती करणार. तर तेवढ्यात तिथे तेवढ्यातच तिथे ऐश्वर्याचे बाबा येतात आणि ऐश्वर्याचे बाबा हे जानकीला म्हणू लागतात, तू शेती करणार, कोण देणार तुला काम आणि कोण देणार तुला सर्व काही भांडवल, असं म्हणत असते जानकीला बोलत असतात. तर मागूस मागूनच ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश म्हणू लागतो, मी देणार आणि मी जानकीच्या समोर मी जानकीच्या सोबत उभा राहीन, असं म्हणतच तो ऋषिकेश आणि जानकी हे ऐश्वर्याच्या बाबाकडनं चॅलेंज घेतात की आम्ही हे शेती करून दाखवूच. तरी इकडे ऋषिकेश हा ऋषिकेश हा ऐश्वर्याच्या आणि ऐश्वर्या आणि सारंग हे दोघेजणे ऑफिसमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच ऋषिकेश जातो आणि सारंगशा सारंगला सारंगच्या कानाखाली मारतो आणि म्हणू लागतो की माझ्या आत्ता इथून समोर माझ्या बायकोच्या आणि पुरी पोरीच्या डोळ्यात अश्रू जरी आला ना तरी मी कुणालाही सोडणार नाही, असं धमकी देतच बोलत असतो. आणि ते बघून मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. तुम्हाला जर हा एपिसोड बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.